आमचा जे व्यवसाय जे आहे परंपरा चालूच येत आहे आणि चालू राहील. हे चालू राहिल्याबद्दल सगळ्या घरोघरी आम्ही असा हे वासुदेवाचा धर्म स्वीकारतो आणि धर्म बी चालू ठेवतो आणि माया मावशाला दान धर्म मागतो आणि हेच आमचा धर्म श्रीकृष्णाचा वासुदेवाचा परंपरा आनंदी आनंद हो. वासुदेव म्हणजे काय गलत नाही आहे, वासुदेव म्हणजे खूप चांगला, पण धर्म करणाऱ्याला धर्म लय चांगला आहे, धर्म करायलाच पाहिजे. मग आता ते काही काही लोक धर्म करत नाही आणि वासुदेव त्याला काही कळत नाही, याच्यामुळं वासुदेव दारापुढे येते. देव देव जसा आहे तसा ते वासुदेव आहे. याच्या कारणानं त्या वासुदेवाला दान करून तुमचा वडिलाचं नाव उच्चार करायचा आहे. तो वादव यादव किळीचा वासुदेव आहे आणि त्याला धर्म करणं तुम्हाला चांगलं आहे. घरोघर प्रचार करून देवाचा आम्ही घरोघर हिंडतो, गली गलीने हिंडतो. काही लोक म्हणतात पुढं होय, काही लोक म्हणतात नको, काही लोक बेकूफ समजतात. अरे तसं नका म्हणू बाबा, वासुदेव म्हणजे भगवंताचा रूप आहे. तुमच्या कोण्या रूपात कोणता देव येईल काही पता लागत नाही, पण वासुदेव आल्यावर दारावर तुम्ही त्याला नाकार करू नका. वासुदेव तुम्हाला म्हणजे कसा आहे, झोपीतल्या माणसाला उठवतो तो, त्याला म्हणतात वासुदेव, त्याला म्हणतात श्रीकृष्ण परमात्मा. बरं काय, धन्यवाद. वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोलय. घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ. जन जना नादर साळ, जन जना नादर साळ, जन जना नादर साळ, जन जना नादर साळ. उद्धव झाले पाची वेळ, उद्धव झाले पाची वेळ, अन उद्धव झाले पाची वेळ, उद्धव झाले पाची वेळ. उठाबाचे वंदन गोपाळ गा, उठाबाचे वंदन गोपाळ गा. अरे कैसा वासुदेव बोलतोय बोलाय, कैसा वासुदेव बोलतोय बोलाय, कैसा वासुदेव बोलतोय बोलाय, कैसा वासुदेव बोलतोय बोलाय. टाळो टाळी लोपला नाद, टाळो टाळी लोपला नाद, टाळो टाळी लोपला नाद, टाळो टाळी लोपला नाद. अंगो अंगी मुरला छंद, अंगो अंगी मुरला छंद.
भोग भोगिताशी आटला भेद, भोग भोगिताशी आटला भेद, भोग भोगिताशी आटला भेद, भोग भोगिताशी आटला भेद. ज्ञान मिळूनच गावावा गोविंद गाय, ज्ञान मिळून गावा गोविंद गाय. कैसा वासुदेव बोलतोय बोलाय, कैसा वासुदेव बोलतोय बोलाय, आ कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय. आता असे चाव घे जनाय, आता असे चाव घे जनाय. येती जाती तयापासून, येती जाती तयापासून. जग जग झाले जनार्दन, जग जग झाले जनार्दन, जग जग झाले जनार्दन, जग जग झाले जनार्दन. बाण परगटले भीमलेच गाहो, बाण परगटले भीमले गाहो. कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल, अरे कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल. गावा आत बाहेर हिंडी आळी, गावा आत बाहेर हिंडी आळी, गावा आत बाहेर हिंडी आळी, गावा आत बाहेर हिंडी आळी. देवदेवीची केलीची पोळी, देवदेवीची केलीची पोळी. चरण नसता वाजे धुमाळी, चरण नसता वाजे धुमाळी. वेळा काळाचे ग्रासले गा होय, वेळा काळाचे ग्रासले गा होय. कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय. आ बाळा पोटी मायरी गेलं, बाळा पोटी मायरी गेलं. मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल, मेल माणूस जित उठविल. ज्ञानेश्वराची क्रांती सावळी गा हो, ज्ञानेश्वराची क्रांती सावळी गा हो. अरे कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय, अरे कैसा वासुदेव बोलतोय बोलय, कैसा वासुदेव बोलतोय बोलय. संत ज्ञानेश्वर माऊली भगवान की जय.